एका ठिकाणी राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाचं नेमकंच लग्न झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू झालेला होता आणि अगदी सुरळीतपणे सगळं काही सुरू होतं. पण मात्र एक दिवस तो जो घरातला मेन मुलगा आहे, मोठा मुलगा आहे, तो त्याच्या मित्रांसोबत जवळच्या गावामध्ये असणारी एक नदी आहे, त्या नदीवर आंघोळ करण्यासाठी गेला. पण मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं त्याला पाण्याचा अंदाज न आल्यामुळं पोहता पोहता त्या ठिकाणी तो डुबला आणि त्या ठिकाणी तो मृत पावला, त्याचं निधन झालं. घरामध्ये शोकाकुल वातावरण झालं, कारण की त्या घरामधला मोठा मुलगाच निघून गेलेला होता. नेमकंच लग्न झालेलं होतं आणि बायकोसुद्धा गर्भवती होती, तिला एक छोटा मुलगासुद्धा होता. अशा पद्धतीनं दुःखाचा डोंगर त्या घरावर कोसळलेला होता आणि घरावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना घरातला मुख्य कर्ता धर्ता मुलगाच घरातून निघून गेलेला होता. दिवसामागं दिवस, दिवसामागं दिवस जात होते. तो लहान असणारा मुलगा मोठा होत होता, तर ती तरुण असणारी जी नवरी आहे तीसुद्धा एकाकी त्या ठिकाणी जगत होती आणि तो मुलगा आता 4.5 वर्षाचा सुद्धा झालेला होता आणि त्या मुलाचं आणि सुनेचा सांभाळ त्या ठिकाणी जो गेलेला तरुण होता त्याचे वडील करायचे, घराचा उदरनिर्वाह करायचे. बघता बघता बरीच दिवस, बरीच वर्ष निघून गेल्यानंतर त्या ठिकाणचे जे वारलेले मुलाचे वडील आहेत त्यांना एकच प्रश्न सतावत होता की त्यांच्या सुनेचं काय होईल आणि त्या सुनेला असणाऱ्या 4.5 वर्षाचं मुलाचं नेमकं काय होईल, कोणाला बोलावं कोणाला सांगावं असं त्यांना वाटत होतं. शेवटी राहून राहून त्यांनी या त्यांच्या अगदी जवळच्या मित्राला घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं आणि सांगितल्यानंतर यामधून एक निर्णय निघाला आणि त्या निर्णयामुळं सगळ्यांनी कौतुक केलं आणि या कौतुकामुळं अनेकांनी त्यांचा अभिमानसुद्धा, अभिनंदनसुद्धा केलेला आहे. ही गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला वाटेल की त्या सासऱ्यानं घेतलेला जो निर्णय आहे तो योग्य आहे, अयोग्य आहे, नेमकं काय आहे, लोक काय म्हणतात काय नाही याकडं लक्ष दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे, नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे घडलेलं संपूर्ण जे प्रकरण आहे ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच सोलापूरमधील जे नीलम नगर आहे, याच नीलम नगर परिसरामध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. या ठिकाणी राहणारा विजय कुमार नावाचा एक तरुण होता आणि तो तरुण, त्याचं नेमकंच लग्न झालेलं होतं, त्याला बायकोसुद्धा होती आणि एक छोटा मुलगासुद्धा होता. सुखाचा संसार अगदी सुरळीतपणे चालू होता. पण मात्र एक दिवस तो त्याच्या मित्रांसोबत बाजूला असणारं जे टाकळी गाव आहे, या टाकळी गावाजवळ एक नदी आहे आणि या नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी, पोहण्यासाठी तो त्याच्या मित्रांबरोबर गेला. आता पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं म्हणा किंवा पाण्याचा अंदाज न आल्यामुळं म्हणा, तो त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी त्याचा बुडून मृत्यू झाला. आता बुडून मृत्यू झाल्यानंतर घरामध्ये शोकाकुल वातावरण झालं. करता धरता होता, त्यांना दोन मुलं होती, पण एक मुलगा छोटा होता, तर घरामधला विजयकुमार हा मोठा मुलगा होता. त्याचं नेमकंच लग्न झालेलं होतं आणि त्याला एक छोटा मुलगासुद्धा होता. अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी गेल्यानंतर बरेच दिवस एकामागे एक, एकामागे एक दिवस जात होते आणि ती जी त्यांची सून आहे आणि छोटा मुलगा आहे या दोघांचा सांभाळ त्या विजयकुमारचे वडील सासू सासरे हेच करायचे आणि त्याच घरामध्ये राहायचे. तर जो लहान मुलगा आहे तो त्याचं शिक्षण घेत होता. बघता बघता बरेच दिवस एकामागे एक, एकामागे एक, दिवसामागं दिवस, वर्षामागं वर्ष, महिन्यामागं महिने जात होते. आणि मग ते जे सासरे आहेत विजयकुमारचे वडील, यांना एकच प्रश्न पडत होता की नेमकं बाबा आता आपल्या सुनेचं काय होईल, तिला असणारा तिचा जो मुलगा आहे त्याचं नेमकं काय होईल, पुढचं भविष्य कसं असेल, काय असेल, ही चिंता त्यांना मोठ्या प्रमाणात लागलेली होती. रात्र रात्र त्यांना झोपसुद्धा येत नव्हती. मग त्यांना हे जे संपूर्ण चिंता आहे ती त्यांच्या जवळच्या एका मित्राला बोलून दाखवली आणि सांगितलं, बाबा आमची सून आणि मुलगा असे असे आहेत, एवढे आहेत, भविष्यात त्यांचं काय होईल, कसं होईल, काय करावा, काय नाही, काय समजेना बाबा. मग तो जवळचा मित्र आहे ते म्हणे, एक काम करा, तुमची जी सून आहे तिचं लग्न लहान्या मुलाबरोबर लावून द्या आणि लहान्या मुलाबरोबर लावून दिल्यानंतर त्या दोघाचा सुखाचा संसार सुरू होईल, त्या मुलालासुद्धा छत्र मिळेल, बाप मिळेल आणि कोणीसुद्धा काही म्हणणार नाही, घरातला प्रश्न घरातच निपटला जाईल. पण मात्र त्या मुलाचे जे वडील होते, त्या सुनेचे जे सासरे होते, ते म्हणे, बाबा असं कुठं जमतं का, लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील, पाहुणे रावणे काय म्हणतील. त्यांचा मित्र म्हणे, पाहुणे रावण्याचा विचार सोडा, लोक काय म्हणतील काय नाही याचा काही विचार करू नका. ज्यावेळी तुमच्या घरामध्ये अडचण होती, जेव्हा तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता, तेव्हा तुमची कोणी मदत केली नाही, तुम्हाला कोणी काही सांगितलं नाही आणि आता लोक नाव ठेवायला कसं काय समोर येतील, नावं ठेवले तर ठेवले, त्यांच्याकडे काही लक्ष देऊ नका. मग ते जे विजयकुमारचे वडील होते यांनी ती गोष्ट मनावर घेतली आणि ठीक आहे बाबा, पाहुण्या रावण्यांना आणि ती जी सून आहे तिच्या आईवडिलांना विचारतो आणि मग निर्णय घेतो असं सांगितलं. मग ते घरी आल्यानंतर त्यांनी जवळच्या नातेवाईकांना विचारलं, त्यांची जी सून आहे तिला विचारलं, तिच्या आईवडिलांना विचारलं आणि मग सगळ्यांनी होकार दिला. आणि होकार दिल्यानंतर ती जी त्यांची विधवा झालेली सून होती तिलासुद्धा विचारलं, तीसुद्धा तयार झाली आणि तयार झाल्यानंतर 30 जून रोजी त्या दोघांचं अगदी धूमधडाक्यात लग्न लावून देण्यात आलं. कोण काय म्हणेल, कोण काय नाही या कुठल्याही गोष्टीचा विचार केला नाही आणि ती जी विधवा महिला होती तिचं आयुष्य सुखकर व्हावं, नवीन आयुष्य जगता यावं म्हणून या लग्नामध्ये जवळचे नातेवाईक, मित्रपरिवार, आजूबाजूचे लोक हे मोठ्या प्रमाणात आलेले होते आणि तो जो लहाना भाऊ होता त्यानं त्याच्या वहिनीचा स्वीकार केल्यामुळं त्याचंसुद्धा अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा मोठ्या प्रमाणात दिल्या जात आहेत. कारण की एका विधवा महिलेचं आयुष्य कसं असतं आणि अवघ्या तरुणपणातच तिचा नवरा गेल्यामुळं तिनं आता दुसरं लग्न करावं नाही करावं, समाज काय म्हणेल, लोक काय म्हणेल, काय नावं ठेवतील, असे विविध प्रश्न त्या ठिकाणी असताना तिचं आयुष्य पुढचं कसं असेल हा विचार करूनच डोळ्यामध्ये तिच्या सासऱ्याच्या पाणी यायचं म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला होता आणि निर्णय घेतल्यामुळं तिचं जीवन आणि त्यांचं लेकराचं जीवन हे सुखकर झालं होतं, त्यांना मोठा आधार त्या ठिकाणी मिळत होता म्हणून या लग्नाचं सर्वत्र कौतुकसुद्धा होतं. ज्या पद्धतीनं त्या सासऱ्यांनी निर्णय घेतला ती सूनसुद्धा तयार झाली आणि लहान्या भावानं त्याच्या भावाच्या लेकराला बापाचा आधार दिला, त्यामुळं सर्वत्र याचं कौतुक होतं आहे. यामुळं तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा की जो सासऱ्यानं निर्णय घेतला आहे तो कशा पद्धतीनं घेतला आहे, काय घेतला आहे, खरंच लोकांचा विचार करायला पाहिजे का? तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.